गेल्या अनेक दिवसांपासून अकोला अकोट मार्ग पावसाने खराब झाला आहे. यासोबतच चोहोटा बाजार व कोरडी या गाव दरम्यान राष्ट्रीय महामार्गावर पुलाच्या कडेला असलेले संरक्षण भिंत कोसळली. यात मात्र कोणतीही अनुचित घटना घडली नाहीये.
अकोला अकोट मार्गावरील रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. बरसलेल्या पावसाने येथील मार्गाची ऐसीतैसी झाली. यावर लोकप्रतिनिधींनी सुद्धा झोपेचे सोंग घेत असल्याचे दिसून येत आहे. मान्सूनचा पहिल्याच पावसात चोहाटा बाजार व कोराडी या गावादरम्यान राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या पुलाच्या कडेला संरक्षण भिंत कोसळल्याची घटना 7 जुलैला मध्यरात्री घडली आहे. मात्र या घटनेत कोणतीच अनुचित घटना घडली नाही. भविष्यात आजूबाजूच्या सर्व संरक्षण भिंती पडण्याची दाट शक्यता वर्तविण्यात येत असल्याची भीती प्रहारचे जीवन खवले यांनी व्यक्त केली.
मी शेतकरी संघटना प्रहार जनशक्ती पक्ष उपजिल्हा प्रमुख जीवन खवले. आपण सध्या अकोट अकोला रोडवर आहो, चोरट्या बाजाराच्या नदीच्या पुलाजवळ. चोरटा बाजार अकोट अकोला या रोडचं बांधकाम जवळजवळ 9 वर्षापासून चालू आहे आणि गेल्या 8 दिवसाच्या आधीच काही कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी पोस्ट केली की बुवा अकोट अकोला रोड जनतेच्या सेवेत उपलब्ध झाला आणि 8व्या 9व्या दिवशीच आता हे पोस्ट टाका लागते की हा रोड खचणं सुरू झाला. या पुलावरच्या नदीवरच्या ज्या भिंती आहेत, आधार भिंती, ह्या अक्षरशः कोसळल्या, जागोजागी रोड क्रॅक झाला, याला भगदाड पडले, कोणत्याही वेळेस मोठा अपघात होऊ शकते. आता याच्यावर कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा कोणी शासकीय अधिकारी असतील तर यांचं याच्यावर लक्ष नाही. त्या कारणाच्यानं आज ही परिस्थिती इथंच निर्माण झाली. समृद्धी महामार्ग चालू व्हायच्या आधी या रोडचं उद्घाटन झालं होतं. आज समृद्धी महामार्ग तयार होऊन झाला, पण तरी अजून या रोडची काही समस्या सुटली नाही. आता जे काही आहे हे पब्लिक आता पाहणारच आहे याच्यापुढे. आणि जर त्वरित या रस्त्याचं काम किंवा हे जर व्यवस्थित केलं नाही गेलं तर प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आता आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेऊ, जेणेकरून आता की या रोडवर कोणतीही दीर्घाई केल्यास आम्ही त्याच्यासाठी या मैदानात उतरणार आहोत.
तसेच चोहाटा बाजार येथील सरपंच नंदू राणे यांनी सुद्धा अकोट अकोला रस्त्याच्या संबंधित अनेक समस्यांचा पाढा वाचला.
हा जो विषय आहे, दुसरी भिंतसुद्धा पडणार आहे, तुमचं असं म्हणणं आहे, त्या बाबतीत तुमचं सांगा मग.
हा. हो. माझं असं म्हणणं आहे की माझी शेती बाजूनं आहे, आम्हाला बंडी घेऊन जावं लागते, रस्ता नाही जायले. उद्या आमची बंडी माणूस कमी जास्त झालं, त्याचा जबाबदार कोण? मी सांगतो ना गॅरंटीने इकडची दिवाल पडली पण पुलाच्या बाजूची पडू शकते, हे माझं म्हणणं आहे. आणि 100% पलट्या. अजून तुम्ही 2 दिवस पाऊस होऊ द्या, तिकडची दिवाल पलटे म्हणजे पलटे.
त्यामुळे या निकृष्ट दर्जाच्या कामाची तात्काळ दखल न घेतल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा प्रहार पक्षाचे शेतकरी संघटना उपजिल्हा प्रमुख जीवन खवले यांनी दिला आहे.
यावर वेळीच लक्ष देण्याची मागणी आता प्रहार पदाधिकाऱ्यांनी केली आहे. आता वळूया पुढील बातमीकडे.